सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात पवार विरुद्ध पवार असं काहीसं चित्र दिसून येत आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यापासून शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादीतही दोन गट पडले. तर शरद पवार यांचा गट वेगळा, अजित पवार यांचा गट वेगळा. अजित पवारांच्या अजित पवारांना राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्षाचं नावही मिळालं आणि त्यानंतर पवार कुटुंबियांकडून म्हणजेच शरद पवार यांच्या गटाकडून अजित पवारांवर टीकास्त्र डागण्यात येत आहे. रोहित पवार यांनी टीका केली आहे. तुमचा वापर करणाऱ्यांना फोटो तुम्ही नको होतात असं म्हणत रोहित पवारांनी ट्विट करून अजित पवारांवर निशाणा साधलाय. रोहित पवार काय म्हणालेत पाहूयात. रोहित पवार म्हणतात, अजित दादा, पवार कुटुंबातल्या सदस्यांचा एकत्रित फोटो बघून तुम्हाला दुःख होणं स्वाभाविक आहे. अमेरिकेच्या वर्तमानपत्रात बातमी येण्यासाठी हे सगळं घडवून आणल्याचा आरोप तुम्ही केलात. उलट या फोटो तुम्ही ही असता तर सगळ्यांनाच आनंद झाला असता, परंतु जे केवळ तुमचा वापर करतायत त्यांना हे नको होतं असं आमचं ठाम मत आहे. ज्यांनी संयुक्त राष्ट्र संघातही आपल्या कर्तृत्वाची छाप उमटवली ते शरद पवार असले भलते उद्योग का करतील असा सवाल रोहित पवार यांनी अजित पवारांना विचारलाय. कुटुंबाशी एकनिष्ठा राहून न्यूयॉर्क टाइम्समध्ये फोटो झळकणं हे अभिमानास्पद नाही का असाही सवाल रोहित पवार यांनी विचारलाय.